तर भारत सरकारकडून यापूर्वी 54 वर्षांपूर्वी मॉक ड्रिल करण्यात आलं होतं. 1971 मध्ये सर्व राज्यामध्ये मॉक ड्रिलचे आदेश हे देण्यात आले होते. या संदर्भातील माहिती पाहूयात. 1971 मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं. त्यावेळेस संपूर्ण देशभरात मॉक ड्रिल हे केलं गेलं होतं. युद्ध सराव केला गेला होता. युद्ध 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर इतके दिवस हे चाललं होतं. युद्धाच्या 3 ते 4 दिवस आधीच मॉक ड्रिल संपूर्ण देशभर सुरू झालं. पश्चिम बंगाल, ईशान्येकडील राज्यामध्ये मॉक ड्रिलवर जास्तीत जास्त भर हा देण्यात आला होता. पंजाब, जम्मू काश्मीर या ठिकाणी सुद्धा मॉक ड्रिल, युद्ध सराव हे घेण्यात आलं. दिल्ली, कोलकाता, मुंबई, चेन्नई या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा मॉक ड्रिल त्यावेळेस केलं गेलं होतं. युद्ध सराव हा करण्यात आला होता.